जून दोन हजार चोवीसमध्ये रशियातील मॉस्को शहरात होत असलेल्या सातव्या ब्रिक्स फेस्टिवलमध्ये पुण्याच्या रूपक नृत्यालयाच्या संघाला आमंत्रित करण्यात आले आहे. कथक नृत्य प्रस्तुतीद्वारे रूपक नृत्यालय भारताचे प्रतिनिधित्व करणार असून आपल्या कला संस्कृतीचे दर्शन जागतिक पातळीवर घडविणार आहेत. रूपक नृत्यालयाची ख्याती ऐकून रशियामधील इन्स्टिट्यूट फॉर थिएट्रिकल आर्ट्स आणि रशियन सरकारने नृत्यालयाला ब्रिक फेस्टिवलसाठी आमंत्रित केले आहे. भारताच्या विदेश मंत्रालय, संस्कृती मंत्रालय आणि सांस्कृतिक कला संचालनालयाने रूपक नृत्यालयात ब्रिक फेस्टिवलमध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित केल्याची माहिती रूपक नृत्यालयाच्या संस्थापिका मंजिरी काळूरकर यांनी दिली आहे. ब्रिक्स फेस्टिवलमध्ये रूपक नृत्यालयाच्या संस्थापिका मंजिरी काळूरकर या संघाचे नेतृत्व करणार असून त्यांच्या शिष्या ईशानी सेनजित, मधुरा कुंटे, शांभवी शेटे, अनुष्का जाधव, भार्गवी गोसावी, साक्षी कपिल, प्रशांत राऊळ, उर्वी हडप, आर्या जोशी आणि शाल्मली साळसकर यांचा संघात सहभाग आहे. मंजिरी काळूरकर या गुरु पंडिता मनीषा साठे यांच्या ज्येष्ठ शिष्या असून रूपक नृत्यालयाद्वारे पौड रोड, सिंहगड रोड आणि भूमकर चौक येथील शाखांमध्ये विद्यार्थिनींना कथक नृत्याचे प्रशिक्षण दिले जाते. ब्रिक्स संघटनेतील देशांचा हा महोत्सव एक ते आठ जून या कालावधीत मॉस्कोमध्ये साजरा होणार आहे. यामध्ये भारतासह ब्राझील, रशिया, चीन, South Africa, Iran, Belarus, U A E आणि इतर काही देशातले संघ सहभागी होणार आहे. सर्व देशातील परस्परांमधील मैत्री, सामंजस्य आणि विश्वास दृढ करणे, याचबरोबर सृजनात्मक कल्पना, शैक्षणिक कार्यक्रमातील समृद्धता, कला शिक्षणातील विविध पद्धती आणि सांस्कृतिक देवाणघेवाण या उद्देशाने महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. M C N news मराठीकरिता रोहित चोपडे, पुणे.